काय काम करू शकाल का नाही, अशा शंका स्वतःवर घ्यायच्या नसतात. शिवाजी महाराज किती छोटे होते, त्या काळात त्यांनी किती कार्य केलेलं आहे. मग म्हणून मी जे नवीन लोक येतात त्यांच्यासाठी माझं तो सांगणं असतं की तुम्ही स्वतःला लहान का समजता, मला कमी का समजता? तुम्ही जर जेव्हा ठरवता की मला काही करायचंय तर ते होतं, फक्त तुम्ही तेवढा विश्वास ठेवा. तसंच सर सुद्धा, आता मी आंबेजोगाईचा आहे सर, केज म्हणजे एक आमचं जाता येताना लागलं फार खेडवळ गाव आहे, तालुका आहे. आता त्या तालुक्यातल्या अजून कोणत्या खेड्यातले सर असतील अजून मला माहित नाही, पण एवढ्या छोट्या गावातला माणूस आज इथं येऊन एवढे इन्स्पिरेशन भाषण देतो, हे करतो, हे किती कौतुकाची बाब आहे. म्हणून तुम्ही पण इथल्या प्रत्येक व्यक्ती हा कोणीही कमी नाही, प्रत्येकात तेवढंच पोटेन्शियल आहे जेवढं सरात आहे. आपण आपल्याला जागृत करावं लागतं. मी सुद्धा तसंच आहे, मला काही असं काही नाही, पण ते पोटेन्शियल, स्वतःतलं पोटेन्शियल जागृत केल्यामुळं आपण इथपर्यंत आलेलो आहोत. तर तसं तुमच्या प्रत्येकात ती ताकद आहे. तुम्ही जेव्हा ते ठरवून तुम्ही तुमचे 100% देता ते आपोआप होतं. दुसरं मी सांगत असतो पोरांना, परत सांगतो की मला काय मिळतं म्हणून मी काम करतो हा विचार कधीही मनात नसावा. तसा विचार असला तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी माझं काम काय आहे आणि मला ते पूर्ण करायचं आहे किंवा हे काम आणि काम स्वतःसाठी करायचं आहे बरं का, कंपनीसाठी नाही. मी म्हणून नवीन लोकांना सांगत असतो की बाबा कंपनी तुम्ही आळस केला किंवा थोडा वेळ काम नाही केलं, टंगळ मंगळ केली.